नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते सतरा ऑगस्टला महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळाला असून पात्र बहिणींना सतरा ऑगस्टला त्यांच्या खात्यात आमच्या शासनाकडून दोन हप्ते दिले जाणार आहेत. ती राखी पौर्णिमेची बहिणींना आम्ही दिलेली ओवाळणी असेल असे सांगून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भावांनाही सोडले नसून त्यांच्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्यात बारावी पास झालेल्यांना सहा हजार रुपये, I T I पदवीत असणाऱ्यांना आठ हजार रुपये, तर पदवीधर पदव्युत्तर असणाऱ्या युवकांना दहा हजार रुपये दिले जाणार आहे. या युवकांना विविध आस्थापनेत प्रशिक्षणासाठी पाठवले जाणार आहे. आपण त्यांना कामासाठी कौशल्य शिकण्यासाठी प्रोत्साहन द्यावे असे आवाहनही पालकमंत्र्यांनी यावेळी केले. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.